प्रतापगडावर जशी जिहादीनी केली, विशाळगडावरती जशी जिहादीनी केली, थोडं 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 म्हणत मोठ्या सगळ्या त्या मदरसे बांधायचे, मशिदी बांधायचे, असा हा प्रकार नाही आहे.
वंचितांचा आवाज.
हे मूळचे शिवभक्त आहेत, यांना तुम्ही नोटीस आताच का दिली? महाराष्ट्राची निर्मिती 1960ला झाली, 60 पासून 2025 पर्यंत किती वर्ष झाले? ती 40 आणि ही वरची 25 वर्ष, कधीच कुणी नोटीस काढली नाही. ते स्वतंत्र झाला 1947ला, कधी कुणी नोटीस काढली नाही. आत्ता नोटीस काढायचं कारण काय?
आता ह्यांचं
आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी काढलं. जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस कुणी काढायला सांगितलं? जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टता देण्याची आवश्यकता आहे. जिल्हाधिकारी कोण आहेत मला माहीत नाही, पण अत्यंत कर्तबगार दिसत आहेत. तुमची कर्तबगारी रायगड जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी दाखवा, जिथं सरकारी जागेवरती अतिक्रमण केलेत महाराष्ट्र सरकार, गायरान, जलसंपदा खात्याची जमीन, महसूल खात्याची जमीन, बांधकाम खात्याची जमीन, ग्रामविकास खात्याची जमीन, कृषी विभाग, कुठं तिथं करा ना तुम्ही कारवाई.
ह्यांच्यात.